नमस्कार मित्रांनो, तुमचं या आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बरेच काही असे विद्यार्थी असतात ज्यांना परीक्षांचा साचा किंवा ढाचा माहीत नसते, तर कॉम्पिटिव्ह एक्झाम म्हणजे पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. हितकोर, कष्टवान, मेहनत करणारे विद्यार्थी या तमाम महाराष्ट्रामध्ये आहेत. बऱ्याच काही मार्काने तो वापस घरी आले, बरेच काही नर्वस होऊन त्यांनी उद्योगधंदा सुरू केला. बरेच काही विद्यार्थी आहेत त्या वाटचालीपासून दूर राहिले. नेमकं कारण काय झालं असेल, कारण काय असेल या गोष्टीचा बऱ्याच जणांनी शोध न घेता ते मागास होण्यास त्या ठिकाणी तयार झाले. असते काय, होते काय, करावं काय, ज्यावेळेस या गोष्टी समजत नसतात त्यावेळेस माणसांना एकच पर्याय येतो, ते म्हणजे आपल्या करणाऱ्या प्रयत्नाला माघार घेणे. त्या स्वरूपाच्या माध्यमातून मित्र हो, पोलीस भरती निघणार आहे. या पोलीस भरतीच्या स्वरूपामध्ये 2025मध्ये 15,000 जागा या ठिकाणी पोलीस भरतीच्या निघणार आहेत. या 15,000 जागामध्ये आपली एक जागा निश्चित आहे असा आपण एक मनाशी दृढ असा विश्वास निर्माण करून त्या ठिकाणी या स्पर्धेमध्ये उतरायचं आहे. स्पर्धेमध्ये उतरता असताना मित्र हो, अतिशय महत्त्वाचं एक तुम्हाला लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की स्पर्धेचे स्वरूप काय असते आणि कोणत्या स्वरूपावर स्पर्धा तयार होते. आपण जे काम असतो, जे काय आपण काम करत असतो, त्या कामामध्ये ज्यावेळेस आपल्याला त्याचे गुण किंवा दोष माहीत नसतात किंवा किती कष्ट करावं लागते आणि हे शेवटपर्यंत एंडपर्यंत काम होते का, जोपर्यंत आपल्याला काहीच या गोष्टीची कल्पना नसते, त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय असते, त्याच्यामध्ये सातत्य महत्त्वाचं असते. आणि एक सातत्य असताना ते सातत्य आज आहे उद्या आहे असं नाही, त्याच्यामध्ये नित्य पाहिजे ते. आणि त्या सातत्यामध्ये नित्यामध्ये एक महत्त्वाचं असते कष्ट पाहिजे. मग कष्ट कशानुसार होते, तर माणसाच्या मनामध्ये एक जिद्द पाहिजे आणि ते जिद्द करण्याची आटास तुमच्यामध्ये ज्यावेळेस निर्माण होत असते त्यावेळेस तुम्ही पोलीस होऊ शकता मित्र हो. आणि त्यावेळेस पोलीस झाल्या तेव्हा तुम्हाला खरी मेहनत कळत असते की या ठिकाणी कशा पद्धतीनं आपण इथपर्यंत घाम गाळून इथपर्यंत आलो आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे की पोलीस भरतीचे काही नवीन विद्यार्थी या ठिकाणी येत असतील त्यांच्यासाठी तर लईच महत्त्वपूर्ण आहे आणि त्यांच्यासाठी स्वरूप आहे की बा कशा पद्धतीने प्रश्न या ठिकाणी गणिताच्या माध्यमातून टाकतात येतात किंवा पडतात, त्याला किती मिनिटांमध्ये सोडवावं लागते, या संपूर्ण बाबींचा विश्लेषणासहित या ठिकाणी प्रश्नासहित उत्तरासहित सखोल असा अभ्यास तुमच्याकडून मी या ठिकाणी करून घेणार आहोत मित्रो. म्हणून चॅनलला शेवटपर्यंत बघा. आणि नवीन असाल कोणी, आपल्या नवीन चॅनलवर कोणी असेल, आपलं चॅनल पण नवीन आणि तुम्ही माझ्यासाठी पण नवीन आणि मी तुमच्यासाठी पण नवीनच मित्र हो. चॅनलला कोण नवीन असेल आणि सर्वप्रथम तुमच्यापर्यंत हा चॅनल, हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल, तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर मित्र हो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी काहीच लागणार नाही, एकदम फ्रीमध्ये तुम्ही सबस्क्राईब करू शकता. ओके मित्रो, आता आपली बडबड थांबूया. हा बडबड काय असू दे ना, या 100%च्या बडबडीमध्ये 5% जर तुम्हाला ज्ञान भेटलं तर त्याला काय करायचं, तुम्ही सपोर्ट करायला विसरू नका. ठीक आहे. एका खेळाडूंचा खालून क्रमांक 5वा आणि वरून क्रमांक 7वा आहे, तर त्या स्पर्धेमध्ये किती खेळाडू आहेत? लक्षात ठेवायचं. इथं काय म्हणते, हे खालची बाजू आहे. ओके, खालून क्रमांक आपण ज्यावेळेस मापलो तर 5वा याला आणि वरून जर मापले तर 7वा याला. म्हणजे मध्ये जे व्यक्ती आहे हे क्रमांकाचा, एकच क्रमांकाचा व्यक्ती, याचं मोजमाप एकूणही घेतलं, याचं मोजमाप एकूणही घेतलं. 7 आणि 5 किती व्हायले? 7 आणि 5 12 होत असतात ते. 7 आणि 5 ज्यावेळेस 12 होतात ते, आता लक्षात ठेवायचं यांचं उत्तर 12 नाही, यांचं उत्तर योग्य 11 आहे. कोणतं उत्तर आहे? यांचं उत्तर योग्य 11 आहे. 11 का होते? यावेळेस आपण मापले 1 2 3 4 अशा पद्धतीनं 5 क्रमांक आले, अशा पद्धतीनं मापले तर 7 क्रमांक आले. त्याचेच मोजमाप पुन्हा पुन्हा व्हायले, त्यांना 1 मायनस करायचा. या दोघांची काय केली आपण, बेरीज केली, 1 मायनस केला, त्यांचं उत्तर किती आलं? 11 आलं. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मित्र. ओके, समोर बघूया. महाराष्ट्राची किनारपट्टी डॅश म्हणून ओळखली जाते. आता इथं 4 पर्याय आहेत तुमच्यासमोर. ते कोकण किनारपट्टी म्हणून या ठिकाणी ओळखली जाते. ओके, पुढे बघूया. खालीलपैकी कोणते शहर मुंबई उच्च न्यायालयाकडे खंडपीठ नाही? तर माझं म्हणणं असं होतं की आपण सर्व जर प्रश्न घेत बसलो टाईम पुरणार नाही, फक्त गणितागणिताचे मोजके घेण्याचा प्रयत्न करूया. तर या ठिकाणी नवी मुंबई या ठिकाणी की नाही उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही, या प्रश्नांचं हे उत्तर आहे. ओके, आता निजकवेत घेणे म्हणजे, निजकवेत घेणे म्हणजे डॅश होय. जी निजवणे 1, कडेवर घेणे 2, स्वतःच्या मिठीत घेणे 3 आणि कडेलोट करणे. तर या प्रश्नाचं निजकवेत घेणे म्हणजे स्वतःच्या मिठीत घेणे असा या प्रश्नांचा अर्थ होतो किंवा निजकवेतचा अर्थ होत असतो. ओके, ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? ओके, तर मित्र सापाची, कासवांची, डॉल्फिनची किंवा खेकड्याची, ही कासवांची एक जात आहे. ओके, तर पुढचं बघूया. भारताचे प्रथम नागरिक कोण आहेत? तर भारताचे प्रथम नागरिक हे नेहमी भारताचा प्रथम नागरिक हा राष्ट्रपती असतो. आणि लक्षात ठेवायचं, आपल्या ग्रामपंचायतीचा प्रथम नागरिक हे का असतो? या ठिकाणी सरपंच असतो, लक्षात ठेवायचं. असा कधी प्रश्न पडू शकतो, सरपंच आपल्या गावामध्ये जे ग्रामपंचायत असतो ना, त्यांचा प्रथम नागरिक कोण आहे? तर तो सरपंच असतो. आणि भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? राष्ट्रपती असतो. आता आपली खरी कसोटी आली गणिताकडे. ओके, त्रिकोणाच्या एक कोन इतर दोन कोनाच्या बेरजे इतका आहे. जर राहिलेल्या दोन कोनांचे गुणोत्तर 5:4:5 असेल तर त्या त्रिकोणाच्या कोनांचे माप किती असेल? स्पर्धेच्या दृष्टिकोनातून असे प्रश्न टाकतात. आपल्याकडे फक्त फक्त या ठिकाणी किती 60 सेकंद असतात, ते 60 सेकंदामध्ये आपला प्रश्न सोडवायचा असतो. ओके, अशा पद्धतीनं असते. तर मित्र त्यापेक्षाही कमी कधी कधी 90 असते, 45 सेकंदामध्ये सोडता 20 सेकंदामध्ये कसा प्रश्न सोडवावा या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. ओके, पहा आता त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 असते. हे माहीत राहणं गरजेचं आहे, माहीत नसेल तर आता समजलं तुम्हाला. ओके, आता 4 दिसते, 5 दिसते. आता 4 लाख या ठिकाणी पहा मित्र, 4 5 म्हणजे या ठिकाणी आपण असं गृहीत धरूया, ही 40 आहे आणि हे 50 आहे. याच्यामध्ये मायनस केला आपण, काय मायनस केलं? 180 ज्यावेळेस मायनस करतो, 4 आणि 5 होतात किती? 90. या 90 मायनस केलं तर येणार उत्तर कोणतं आहे? येणार उत्तर 90 आहे. म्हणजे या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज 180 होते का पाहायचं. ओके, तर 5 आणि 3 किती? 8, आणि 8 आणि 8 किती होईल? 160. हे होऊ शकत नाही. 5 आणि 4 9 आणि या ठिकाणी 9, 180 अंश. म्हणजे या ठिकाणी 90, या ठिकाणी जो पर्याय क्रमांक 2 आहे हे प्रश्नाचं योग्य उत्तर. पहा नंतरचा प्रश्न आहे, चला पानावर बसा या वाक्यातील शब्द शक्ती ओळखा. व्यंगार्थ, लक्षणार्थ, वाक्यार्थ, संकेतार्थ. ओके, आता ठिकाणी संधी शब्दशक्ती आहे, हे शब्दशक्तीचा आहे, तर याच्यामध्ये लक्षणार्थ आहे, ते लक्षणार्थ या ठिकाणी प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. संधी म्हणजे काय? सांगणे, सामावणे, संधी साधू, सांधणे. संधीचा अर्थ होते दोन शब्द एकत्र जोडणे, त्याला संधी असे म्हणतात. आता याच्यामध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सांधणे, म्हणजे दोन शब्द जोडणे हा संधीचा आहे. तर या ठिकाणी आपण हे असे प्रश्न पाहण्यासाठी टाईम लागतो, मराठीचा हा वेगळा आपण लेक्चर घेऊ होता, तर गणिताचं जास्त आपण लक्ष देऊ होता.
पहा, 3 वाजता घड्याळातील मिनिट काटा व तास काटा यांच्यात किती अंशाचा कोन होतो? आता अशा पद्धतीने घडी काढली आपण. घडी 360 अंशाची असते, तुम्हाला माहीत आहे. आता त्या 3 वाजता 1 3 वाजले, 3वर काटा तास काटा आहे आणि मिनिट काटा 12वर असतो आणि याच्यामध्ये किती अंशाचा कोन होतो? तर याच्यामध्ये 90 अंशाचा कोन होत असतो. ओके, अशा पद्धतीने या प्रश्नाचे योग्य उत्तर कोणतं आहे? आर्य महिला समाज स्त्री सुधारणा करता डॅश यांनी स्थापन केले. इतिहासाचा प्रश्न आहे, समाज सुधारक आहेत आणि यांच्या ठिकाणी ताराबाई शिंदे, आनंदीबाई जोशी, सावित्रीबाई फुले, पंडित रमाबाई हे आर्य समाजाच्या स्त्री सुधारणेमध्ये एक महत्त्वाची त्यांची भूमिका आहे. यांचे या ठिकाणी जर आपण जास्त डेफिनेशन घेतलं तर आपले बाकीचे प्रश्न राहू शकतात ते, म्हणून आपण थेट या ठिकाणी प्रश्नाला सुरुवात करूया. तर येथे एक प्रश्न आहे, येथे आपल्याला दिसतो. संपूर्ण प्रश्न पाहण्यास खूप टाइम लागतो. ओके, 1/8 अधिक 1/12 बरोबर किती? या ठिकाणी काय करायचं, एक सोपं आहे, या पूर्णांक अपूर्णांकाचा व्यवहार अपूर्णांकाचा प्रश्न आहे, सोपा असते. तिरकस गुणाकार करायचा मित्र, तिरकस गुणाकार कसा करायचा पहा. तर 12 1 12 अधिकला अधिक 8 1 8, ह्या तिरकस गुणाकार 12 1 12 8 1 8 घेतला, मध्यस्थी अधिक हा अधिकला अधिक. आता या ठिकाणी काय करायचं, 8 गुणाकारामध्ये 12. ओके, आता दोघांची बेरीज बनवायची, 12 आणि तिकडे बोला आवाज बघा. आता 12 आणि 8 होतात 20. ओके, आणि तो तिरकस आता काटाकाटी करायची या ठिकाणी. ओके ओके, तर त्या ठिकाणी काटाकाटी करायची मित्र हो, सोपं असते, आवड काही नसते. अशा पद्धतीने याचे निम्मे करायचे, 2 न भागायचे किंवा तुम्ही या ठिकाणी 2 न भागले याचे अर्धे करायचे, अर्धे होतात ते 4, याला 2 न भागायचे याचे अर्धे होतात 10. ओके, आता याची निम्मे करूया, अजून याची निम्मे केले 2, याचे निम्मे होतात 5. ओके, वरे किती आहेत आता, वरे छेदामध्ये किती 5 आहेत आणि 12 1 12, 12 2 24 खाली आहेत. म्हणजे या ठिकाणी प्रश्नांचं उत्तर काय येते, तर या ठिकाणी 5/24 प्रश्नांचं उत्तर येते. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. आता पुढचे पहा, पुढील वाक्यांच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापराल? किती भयानक वाडा आहे हा, किती भयानक वाडा आहे हा, म्हणजे या ठिकाणी किती भयानक आहे एक वाक्यातून तोंडातून निघणारा उद्गार आहे, पूर्णविराम देऊ शकत नाही. उद्गार, ज्यावेळेस आपण तोंडातून एखादी वाक्य काढत असतो त्यावेळी उद्गारार्थक वाक्य तयार होत असते. त्याचं उत्तर आहे उद्गाराचक वाक्य.
पहा प्रश्न आहे, रमेशचे 15 वर्षापूर्वी किती 30 वर्ष होते, तर तो किती वर्षांनी 60 वर्षाचा होईल? सोपा आहे, फक्त लक्ष द्या. 15 वर्षापूर्वी त्यांचे 30 होते, वर्षापूर्वी किती होते? 30 होते. वर्षापूर्वी म्हणजे 15 वर्षाखाली, जर त्याच्यामध्ये 15 वर्ष आता टाकलंय तर त्याचं सध्यांचं वय आहे 45 वर्षे. सध्यांचं वय, आत्ताचं वय किती आहे? 45 वर्ष आहे. आता किती वर्षांनी 60 वर्षाचा होईल? याच्यामध्ये किती मिळवायचे म्हणजे 60 होतील, याच्यामध्ये 15 मिळवायचे म्हणजे 60 होतील. म्हणजे आपलं कोणतं खरं उत्तर आहे? ते 15 खरं उत्तर आहे. किती वर्षांनी, किती वर्षांनी म्हणजे 15 वर्षांनी तो 60 वर्षांचा होईल. या ठिकाणी अशा पद्धतीनं 2 क्रमांक या ठिकाणी योग्य आहे. ओके, नेक्स्ट पाहूया. एक बहुत याच्यामध्ये 19 नंबरचा आहे. इथं बी याच्यातला A B C D, A B C D, इथं ई नाही, एफ नाही, जे आहे. ओके, किंवा असे करू शकता, याच्यामधले एक अक्षर, याच्यातलं एक अक्षर, याच्यातलं सुरुवातीचे अक्षर पाहायचे. ओके, आणि सोडण्याचा प्रयत्न करायचा. आता B C D E F G H I J, okay, J J K L. आता इथे किती गॅप पडले आहे तर 5, 5चा फरक आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये 5चा अस आहे. हे सांकेतिक भाषेमधला आहे. P Q R S T U V W X, X Y Z. पर्याय क्रमांक या ठिकाणी कोणता येते? एक्स वाय झेड अशा पद्धतीने. कारण याच्यामध्ये 5 ठेवायचे, गॅप करायचे, अशा पद्धतीने प्रश्नांचं उत्तर शोधायचं. सहज सोपं असते, आवड काय नसते. ओके, हे पाहूया. 6 वाजून 15 मिनिटांनी म्हणजे 6 वाजून 15 मिनिटांनी घड्याळाच्या आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील? घड्याळात कळते ना. ओके, पण हे बघायचं कुठं? आरशामध्ये. प्रतिमा म्हणजे काय? त्याच्यामध्ये दाखवायचे आहे. आता एक घडी काढून दाखवतो तुम्हाला अशा पद्धतीने. घडी गोलच असते ना, 360 अंशाची असते. तर किती वाजले? सर्व पहिली आग कोणतं होते? 6 वाजून किती? 5 15 मिनटं. 6 वाजले होते आणि इथे किती? 15 मिनटं झाले होते. ओके, 6 वाजून किती मिनटं? 15 मिनटं. ओके, 6 वाजले, हे मिनिट काटा आहे, तास काटा आहे, 15 मिनटं झाले. हे जर आपण घड्या याच्यामध्ये बघले, पाण्यात बघले किंवा आरशात बघले तर ते किती वाढले असतील? हे जागेवरच असते, इकडला गेला इकडे दिसते. ओके, म्हणजे किती वाजून? 5 वाजून किती होतील मग? 45 मिनटं. 45 का 15, 15 45 आणि 15 किंवा 15 आणि 45 60. ओके, इकडचं इकडे दिसते, म्हणून या ठिकाणी 15 वाजून 45 या ठिकाणी टाईम दाखवत असतो. थोडंसं फास्टमध्ये झाले.
त्यांचं स्पेशल आपलं घड्याळातील प्रतिमेचा स्पेशल असा व्हिडिओ आहे, पाहू शकता. पहा, 1/4 अधिक 1/5 अधिक मध्यस्थी ए आहे, म्हणजे इथं ए ठिकाणी काय येईल त्याने सांगितलं बरोबर 11/20. ओके, सुरुवातीला काय करायचं, इकडल्या दोन संख्यांची बेरीज बनवायची, याच्यामध्ये काय करून घ्यायचं, मायनस करून घ्यायचं. ओके, ज्यावेळेस मायनस होत 5 आणि 4 9, 5 आणि 4 9. ओके, बघा काय करालो मी, तिरकस गुणाकार 5 आणि 5 1 5, 5 1 5 अधिकला अधिक 4 1 4 आणि 5 चौक 20, 5 आणि 4 किती 9 छेद 20. ओके, आता 9 छेद इथं 20 आहे. ओके, आता हा 9 छेद 20 मधून काय करायचं, 11 छेद 20 मायनस करायचा. मायनस का, मध्यस्थी बरोबर चिन्ह आहे त्याच्या पलीकडच्या, म्हणजे हे बरोबर चिन्हाच्या पलीकडचा अधिक असेल तर त्याला इकडे यायचं असेल तर मायनस होते, मायनसचं प्लस होते. हे आपला स्पेशल व्हिडिओ आहे, बेरीज वजाबाकीच्या नियमामध्ये एक व्हिडिओ स्पेशल आहे, त्याच्यामध्ये पाहू शकता. आता काय समान आहे, छेद समान आहे. ज्यावेळेस छेद समान असताना अंशांशाची बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी करायची. ओके, आता वजाबाकी करायची ठिकाणी 11 किती 20, आवाज येतो ना, 2 छेद किती 20, याला निम्म करायचं, काटाकाटी घ्यायची, बे एक बे, बे एक बे, म्हणजे 1 छेद 10 या प्रश्नांचं उत्तर येते. 1 छेद 10 कुठं आहे या ठिकाणी, 1 छेद 10 या प्रश्नांचं उत्तर. ओके, हां, एक बघूया एक, मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये केले जाते? ओके, मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये केले, मराठीमध्ये करतात का? मराठी नाही. संस्कृत आणि प्राकृत दोन्ही भाषापासून तयार झाली आहे. हिंदी तर नाही. देवनागिरी लिपीमध्ये म्हणजे लिहिण्यामध्ये कशामध्ये केलं जाते? ओके, मराठी भाषा कोण्या याच्यामध्ये आहे म्हणलं तर संस्कृत आणि प्राकृत येते आणि कृतिमानी याच्यामध्ये येते, बाहेर लिपी नाहीच. पुढचा प्रश्न पाहूया, हे खाली दिसतं तुम्हाला. ओके, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडायचा आणि लिहायचा. आता मध्येच तुम्हाला एक अशा पद्धतीने डबे दिसतात ते, आणि या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह दिसते. लय सोपा असते, एक वेळेस पाहून घ्यायचं कशा पद्धतीने रचना झाली डब्या डब्यांची. ओके, डब्यांची रचना कशी झाली ते 1 4 9 शे 1 4 9 16 25 36 49 81 काय दाखवतात ते, हे संपूर्ण वर्ग संख्या दाखवतात ते, वर्ग दाखवतात ते. म्हणजे 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, म्हणजे 1 2 3, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8 8 64, 8चा वर्ग येते मग 64. प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक 4 आहे. 9चा वर्ग 81. पाहता क्षणी उत्तर काही सेकंदामध्ये. ओके, तर खाली एक प्रश्न आहे की 5 अक्षरी उत्तर येते. एका चौरसाकृतीचे क्षेत्रफळ 324 चौरस सेंटीमीटर आहे, तर त्यांची लांबी किती? हे सहज सोपं असते मित्र हो. लांबी इथं बाजूचा वर्ग बरोबर लांबी अधिक रुंदी असते. आता 324 कशांचा वर्ग आहे तेच पाहायचं, बाकीचं कोणीकडे जास्त डोकं लावायचं नाही. 300 काय कशाचा वर्ग आहे ते पाहायचं आणि या ठिकाणी लिहायचं. तर या ठिकाणी काय येते, 14चा वर्ग येते, म्हणून 14 या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. ओके, आता या प्रश्नाचं उत्तर 14 आहे. आता पहा, जर सुरत हे औरंगाबादपेक्षा मोठे असेल, मुंबई हे पुण्यापेक्षा मोठे असेल, पुणे हे सुरतपेक्षा मोठे असेल, तर सर्वात मोठे शहर कोणते आहे? इथं बघा सुरत सांगते, सुरत हे कशापेक्षा मोठं आहे? औरंगाबादपेक्षा, जसं आहे तसं. मुंबई हे पुण्यापेक्षा मोठं आहे. ओके, नंतर काय म्हणते, मुंबई पुण्यापेक्षा मोठा आहे म्हणते. सुरत हे असेल, पुणे हे सुरतपेक्षा मोठे आहे. नंतर पुणेसुद्धा काय सांगते, सुरतपेक्षा मोठा आहे. ओके, येतं पुणे येते. पुढे काय सांगते, तर सर्वात मोठे शहर कोणते आहे? मुंबई हे कशापेक्षा मोठं आहे? एक स्टार्टिंगला आता मुंबई जे आहे ते पुणेपेक्षा मोठं आहे. ओके, पुणेपेक्षा कोण मोठा आहे? पुणेपेक्षा या ठिकाणी तुम्हाला सुरत, पुणेपेक्षा सुरत मोठं दिसते प्रश्नामध्ये, आणि सुरतपेक्षा लहान मोठं इथं औरंगाबाद, लहान समजा औरंगाबाद म्हणजे मुंबई मोठा आहे, त्याच्यावर छोटं पुणे आहे, पुणेपेक्षा कोण सुरत लहान आहे, लहान याच्यामध्ये औरंगाबाद छोटं सर्वात लहान आहे. तर प्रश्न काय, सर्वात मोठे कोण आहे? सर्वात मोठे मुंबई आहे. पर्याय क्रमांक 1 प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट बघूया. ओके, दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत? ओके, पर्याय क्रमांक आहे तर 6, दुसरा आहे 4, 8 किंवा 10. एक लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये 1 हे 2 आणि हे 3. ओके, 1 2 3 आहेत, म्हणजे इकडे 3 आणि 2 किती 5 6, इथं 6 व्हायले. जसे इकडं 6 व्हायले मित्र हो, तसेच इकडं पण 6 होतात आहे. झाले 6. आता हे जे नवीन आहे त्रिकोण असा पद्धतीने या पद्धतीने ABC, okay, हे कोण, हे 7वा त्रिकोण आणि हे दिसतो मला एक 8वा त्रिकोण. ओके, अशा पद्धतीने किती त्रिकोण आहेत मग 8 त्रिकोण या प्रश्नामध्ये आहेत, या आकृतीमध्ये आहेत. ओके, पुढचं बघूया. या ठिकाणी एका व्यापाऱ्याने रुपये 520च्या किमतीवर 15% सूट दिल्यास ती वस्तू किती रुपयाला पडेल? ओके, 520 रुपये वर 15% सूट, 15% म्हणले की खाली 100 घ्यायचे आला. आता याला भागायचं, हे 0 कटला, हे 0 कटला. आता याला 5ने भागूया, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, याचे 2 अर्धे केले होतात ते या ठिकाणी 26 2 52. ओके, काय याला 26 गुणिले 3, 26 गुणिले 3 केलं याचं उत्तर येते 78. ओके, तर काय करायचं मित्र, 78 आलं ना, तुम्हाला किती 520 रुपयाला रुपये आहेत त्याच्यावर किती रुपये 15% सूट दिली, त्या 15% सूट म्हणजे तुमचे होणारे 78 रुपये. जसं काटाकाटी केलं ना आपण, 78 रुपये वाले. तर ते 78 रुपये कमी करायचे म्हणजे त्यांना किती रुपयाला पडेल, तर 78 रुपये कमी केले तर या ठिकाणी 2 4 आणि 4, 400 किती येते 42. पर्यायामध्ये आहे की नाही 442 येत आहे. 442 या ठिकाणी अशा पद्धतीने रुपये आपल्याला द्यावे लागतील त्या दुकानदारांना. ओके, तासी 60 किलोमीटर तास वेगाने जाणारी आगगाडी 300 मीटर लांबीचा बोगदा 30 सेकंदात ओलांडते, तर तिची लांबी किती मीटरची आहे? तशी जे प्रश्न आहे मित्र, अंतर वेग वेळमधला आहे, आगगाडीचे प्रश्न आहे, तर फार सोपे मस्त आहे. इथं अंतर विचारले, अंतर बरोबर लांबी गुणिले रुंदी असते, 5/18 घ्यायचं असते. आपण या ठिकाणी लांबी किती आहे, लांबी 300 मीटर लांब आहे. ओके, 300 मीटर लांब आहे आणि त्याच्यामध्ये किती 60 किलोमीटर तास वेगाने जात आहे. इथं मावत नाही, <coughs> सॉरी, इथे लिहितो 300 मीटर लांब आहे तो 60 किलो बरोबर, सॉरी 60 किलोमीटर वेगाने जात आहे. आणि तशी 5/18 घ्यायचं, कारण सेकंदामध्ये काढलेलं आहे म्हणून या सेकंदामध्ये 30 घ्यायचं. ओके, आता काटाकाटी करायची. आता आपण या ठिकाणी 18चा पाढा म्हणा किंवा 30चा पाढा, 3चा पाढा म्हणा, 3 1 3. ओके, 3 5 पण 3 सक 18, 6 1 6, 10 आले. आता वरे खाली येतच येतं एक आहे, हे वरचाच आहे बरं काय. ओके, 10 गुणिले 10 होतात ते 10 10 100, 100 गुणिले किती 5 म्हणलं तर व्हायला किती 500. आता हे 500 मीटर काय करायचं, हे तुम्हाला 300 मीटरमधून मायनस करून टाकायचं. 300 500मधून 300 मायनस करायचं, येते किती तुमचं 200. 200 मीटर या ठिकाणी काय असेल, 200 मीटर येत आहे. 200 मीटरचं या ठिकाणी काय असेल, त्या तिची लांबी 200 मीटरची असेल. अशा पद्धतीने प्रश्नाचं उत्तर शॉर्टकट पद्धतीने सोडू शकता. तुम्हाला लॉंगकट जर व्हिडिओ पाहायचे असतील ना मित्र, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हे आपण प्रकरण घेण्याचा प्रयत्न करूया. ओके, 25 गुणिले 3, 25 त्रिक 75 वजा बाकी. ओके, 7 सकम, आता 7 12चा पाढा म्हणा, 12 7 किती, 12 7 84, ओके, अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये मायनस करायचं. ओ सॉरी, मध्येच ती वजाबाकी चिन्ह आहे. आता 25 त्रिक 75 मध्ये वजाबाकी आहे. आता या ठिकाणी 7 0 या ठिकाणी वजाबाकी केली 8 येते आणि तशी 6 असतात तर 6 मधून 1 गेला 5, 58. ओके, आता वजाबाकी करून घ्यायची. 5 मधून 15 मधून 8 गेले 6 राहतात ते, एक एक स्थानी 6 आलं म्हणजे 26 यांचं उत्तर ते. 75 मधून 58 काय करायचे, मायनस करायचे. या प्रश्नपत्रिकेमधला शेवटचा प्रश्न आहे, 91 नंबरवर आहे. बाकीचे नंतरचे प्रश्न आहेत तर मित्र इथं मराठीचे काही गणितामधले नाही ते तसे आता इतिहासामधले आहेत, कोणते मराठीचे आहेत. ओके, तर पाहूता शेवटचा प्रश्न कोणता होता. हे शेवटचा प्रश्न आहे, संपूर्ण प्रश्न पहिले. 1 छेद 0.05 म्हणजे किती? इथं फक्त अंशाचं आणि छेदाचं काम असते. इथं 1 आहे. आता बघा छेदामध्ये दशांशानंतर किती स्थळ आहेत, तर 2 स्थळ आहेत, ते वरती देऊन टाकायचे 2. ओके, दशांश नंतर इकडे काहीच नाही म्हणजे नुसता 5च आहे. ओके, इथं जिथं काहीच नाही 0 0 आहे ना, म्हणजे 5च आहे. भागायचं आता 5 1 5, 5 2 10, 0 0, 20 छेद 1, 20 छेद 1 म्हणजे या प्रश्नाचं उत्तर 20च आहे. हा 1 छेद 20 असला असताना तर तो वेगळा आहे. ओके, आता हे 20 म्हणजे पर्याय क्रमांक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. मित्र तुम्हाला व्हिडिओ कसे काय वाटले या ठिकाणी लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा मित्र हो. अशाच पद्धतीने आपण गणिताचे, मराठीचे, इतिहासांचे संपूर्ण प्रश्न घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे.